नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं Venuganga टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, काल म्हणजेच नऊ सहा दोन हजार चोवीस रोजी आपल्या भारत देशातील नवीन सरकारचा शपथविधी सोहळा पार झालेला आहे आणि हा सोहळा पार पडल्यानंतर पहिलीच मंत्रिमंडळाची जी बैठक झालेली आहे त्या बैठकीमध्ये शेतकरी हिताचा एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि त्या निर्णयाबद्दल आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला माहिती असली पाहिजे, कारण तो प्रत्येक शेतकऱ्याचा फायद्याचा विषय आहे आणि सध्या पेरणीचे दिवस आहेत आणि या निर्णयाच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला याची मदत होणार आहे मित्रांनो. तर तो निर्णय काय आहे, चला आपण तो निर्णय बघूया. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून ठेवा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, आपण तो निर्णय काय आहे बघूया. नवीन सरकारने घेतलेला पहिला निर्णय शेतकरी हितासाठी सरकारची बांधिलकी दर्शवितो. पंतप्रधानांनी स्वाक्षरी केलेली पहिली फाईल पी एम किसान निधीशी संबंधित आहे. आमचे सरकार किसान कल्याणासाठी पूर्णपणे वच वचनबद्ध आहे. त्यामुळे पदभार स्वीकारल्यानंतर स्वाक्षरी केलेली पहिली फाईल ही शेतकरी कल्याणाशी संबंधित आहे, हे योग्य आहे, असा हे उल्लेख हा पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी केलेला आहे की शेतकऱ्याच्या विषयी माझ्या या तिसऱ्या टर्ममधल्या सरकारच्या फाईलवर मी जी शेतकऱ्यांशी संबंधित आहे त्या फाईलवर सही करत आहे, हा खूप चांगला योग आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आम्हाला येणाऱ्या काळात शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी आणखी काम करायचं आहे असंही पंतप्रधान म्हणालेले आहेत. तर मित्रांनो, दहा जून रोजी ही पहिली केंद्रीय सरकारची मीटिंग झालेली आहे आणि त्या मीटिंगमधला हा निर्णय आहे. तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेतल्यानंतर पी एम किसान निधीच्या सतराव्या हप्त्याला अधिकृत करणाऱ्या फाईलवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वाक्षरी केली. म्हणजेच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना आत्तापर्यंत सोळा हप्ते आलेले आहेत आणि शेतकरी सतराव्या हप्त्याची वाट बघत आहेत, त्याच सतराव्या पी एम किसान योजनेच्या फाईलवर भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी स्वाक्षरी केलेली आहे आणि याद्वारे नऊ पॉईंट तीन कोटी शेतकऱ्यांना लाभ होणार आहे आणि सुमारे वीस हजार कोटी रुपयांचे यासाठी वितरण करण्यात येणार आहे. अशी ही फाईल आणि त्यावर पंतप्रधानांनी स्वाक्षरी केलेली आहे. म्हणून मित्रांनो, आपल्याला आता लवकरच ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण झालेली आहे, ज्यांना आत्तापर्यंत सोळा हप्ते आलेले आहेत, अशा सर्व शेतकऱ्यांना सतरावा हप्ता येणार आहे.
फाईलवर स्वाक्षरी केल्यानंतर पंतप्रधान मोदी म्हणाले, किसान कल्याणासाठी आमचे सरकार पूर्णपणे वचनबद्ध आहे. त्यामुळे पदभार स्वीकारल्यानंतर मी स्वाक्षरी केलेली पहिली फाईल ही शेतकरी कल्याणाशी संबंधित आहे. येत्या काळात आम्हाला शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी आणखी काम करायचे आहे. तर मित्रांनो, अशी ही पहिल्या मीटिंगमधील शेतकऱ्यांसाठीचा महत्त्वाचा चांगला निर्णय होता आणि या माध्यमातून आता ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी झालेली आहे, ज्यांना सोळा हप्ते आलेले आहेत, अशा शेतकऱ्यांना सतरावा हप्ता हा दोन हजार रुपयाचा मिळणार आहे. आपल्याला हा निर्णय कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.